नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि खूप छान सुंदर आहे. तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती सध्या काय चालू आहे, तर आपण सध्या ग्राफिक डिझायनिंग कॅनवावरती सोप्या पद्धतीने आपण ग्राफिक डिझायनिंग शिकवत आहोत आणि ती जशी मी मोबाईलवरती शिकवते त्याच पद्धतीने अगदी तुम्ही प्रॅक्टिस करत आहात. मला खूप साऱ्या कमेंट येत आहे की ताई आम्ही प्रॅक्टिस करतो आणि आम्हाला खूप सोपं जात आहे आणि तुम्हीही करा. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. जोपर्यंत तुम्ही पहिल्या पार्टपासून जर तुम्ही बघत असाल तरच तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग नेमकं काय आहे, पोस्टर डिझायनिंग म्हणजे नेमकं काय आहे आणि आपल्या बिझनेससाठी आपण कसं ग्राफिक डिझायनिंग केलं पाहिजे हे सगळं टोटली आपल्या ह्या कोर्समध्ये मी शिकवत आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब और लाईक शेअर नक्की करा आणि चला आता आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर आज मी तुमच्यासाठी काय असं नवीन घेऊन आलेले आहे तर तुम्ही वाट पाहत आता आतुरतेने, तर आता मी सुरुवात करूया. तर आता सगळ्यात प्रथम मी माझ्या मोबाईलची जी स्क्रीन आहे ती तुम्हाला शेअर करत आहे. जेव्हा तुम्हाला मी पहिल्या पार्टपासूनच सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेल्या आहे की कशा कशा काय काय डाउनलोड करायचं, कसं आपण लॉग इन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर ठीक आहे, आत्ता मी माझ्या जे काही मोबाईलवरती मी कॅनवा ॲप जो आहे तो ओपन केलेला आहे आणि आत्ता ज्या आपण सुरुवात करणार आहोत, मी सगळ्यात प्रथम सांगितलं आपल्याला साईज मी ऑलरेडी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे की आपण कोणत्या साईजचे फोटो बनवले पाहिजे आणि आपल्याला कोणती साईज परफेक्ट आहे. तर सगळ्यात जास्त फेसबुक पोस्ट ही साईज जास्त आपल्याला परफेक्ट आहे. तर आपण सर्च बारमध्ये गेल्याच्या नंतर फेसबुक पोस्ट ही साईज जी आहे सर्च मारत असतो किंवा मग मारायची. तर आता मी तुम्हाला सांगते की फेसबुक पोस्ट आता मी तुम्हाला इकडे सर्च करते, आपण आज नवीन काय बनवणार आहे त्या ग्राफिकमध्ये ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर फेसबुक पोस्ट मी जेव्हा सर्च केल्याच्या नंतर हे जे आपलं ग्राफिक आहे हे ओपन झालेलं आहे, जी साईज आहे ही ओपन झालेली आहे. तर आपल्याला बरोबर ह्याच साईजनुसार आपल्याला ग्राफिक बनवायचं आहे. तर जर दुसऱ्यांचं टेम्पलेट आपल्याला जे काही पोस्टर घ्यायचं असेल तर आपण दुसऱ्यांचं घेऊन त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने एडिट करू शकतो किंवा स्वतः चांगल्या पद्धतीने ग्राफिक बनवू शकतो.
तर बघा आता जे क्रिएट ब्लँक आहे, जे क्रिएट ब्लँक नावाचं जे ऑप्शन आहे ना त्याच्यावरती मी क्लिक करते. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर जे आपली साईज आहे ती ओपन होते. ही सगळ्यात पहिल्या पार्टमध्येच मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण ह्याच पद्धतीने आपलं पोस्टर डिझायनिंग करायचे, म्हणजे खूप छान सुंदर आणि इझिली आपल्याला हे जमतं. तर आता जे आपली साईज ओपन केलेले आहे, मी क्रिएट ब्लँकवरती क्लिक केलेलं आहे. तर अशा प्रकारे जी स्क्रीन त्यांची ओपन झालेली आहे ना, तर ही जर ते काय म्हणतात तुम्हाला याच्यामधलं यूज करायचे याच्यामधलं यूज करा, नसेल यूज करायचं तर नका करू, काहीच हरकत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा. तर आत्ता आपल्याला ही नकोय, आपण एलिमेंट्सवरती क्लिक करायचं. तर एलिमेंट्सवरती हे आपण पार्ट शिकतोय, हे जे आहे इझी इझी ते आपण नंतर बनवू शकतो, पण आत्ता आपल्याला शिकायचं म्हटलं तर आपण ह्याच पद्धतीने शिकलं पाहिजे. तर आता मी जो हा चौकोन बॉक्स आहे, चौकोन बॉक्स मी इकडे सिलेक्ट केलेला आहे. तर सिलेक्ट केल्याच्या नंतर याच्यामध्ये आता तुम्हाला माहीत आहे की याच्यावरती क्लिक करून याची पूर्ण जी काही चौकोनची साईज आपल्याला कंप्लीट करायची आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन ग्राफिक बनवतो, त्याच पद्धतीने मी नवीन नवीन शिकवत असते. तर आता मला हा कलर नको आहे, हा कलर खूपच वेगळा आहे, तर ह्याच्या व्यतिरिक्त मी एक वेगळा कलर घेईल किंवा मग त्याचं बॅकग्राऊंडही चांगल्या पद्धतीने मी चेंज करेल. आणि मग आता बघा याच्यामध्ये हे जे सगळे कलर आहे, येलो कलरवाला बी आपण घेऊ शकतो, ब्ल्यूवाला पण आहे किंवा मग मिक्स कलरवाला. तर तुम्ही म्हणाल की ताई आता जे सी वरचे जे प्लेन कलर झाले आता हे मिक्स कलरचं कसं असतं, तर तुम्ही तेही ट्राय करायचं की मिक्स कलर घेतल्याच्या नंतर आपलं ग्राफिक कसं येईल, ते उठून दिसेल का नाही दिसेल का. तर खूप सारे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्ही ते मला कमेंटद्वारे विचारू शकता. तर बघा हा बी कलर आपण छान घेतलेला आहे. तर आता बघा कुठलंही आपल्याला जर ग्राफिक बनवायचं म्हणलं तर आपल्याला असंच बॅकग्राऊंडचा कलर हवा असतो. तर हा मी बॅकग्राऊंड घेतलेला आहे. तर मला काय करायचं आहे याच्यावरती की आता तुम्हाला तुमचं बिझनेसचं नाव म्हणा, कुठलाही बिझनेस असू द्या, फूडचा असो, आता मी जर तुम्हाला एखादं कुकिंगचं जर ग्राफिक बनवायचं म्हटलं किंवा तुम्हाला थंबनेल बनवायचं म्हटलं तर तुम्ही कशा पद्धतीने बनवसाल. जे काय कुकिंगचा जो काय तुम्ही बनवलेला असेल त्याचा एक छानपैकी फोटो काढलेला असेल, पण त्याच्या व्यतिरिक्त जर आपण काय करू शकतो तर त्याच्या व्यतिरिक्त हे जे थंबनेल ग्राफिक आहे हे मी बॅकग्राऊंड सिलेक्ट केलेलं आहे, तर छान वाटत आहे. एलिमेंट्स, टेक्स्ट, गॅलरी, ठीक आहे. तर आपल्याला ह्या तीनच फंक्शनचा उपयोग करायचा आहे, एलिमेंट्स, टॅग्स, गॅलरी. एलिमेंट्समध्ये काय होतं की आपल्याला सगळ्या प्रकारचे जे काय आहे ना ग्राफिक ते मिळतात. आणि टॅक्समध्ये काय होतं, सगळ्या प्रकारचे आपल्याला नावं मिळतात. गॅलरीमध्ये आपल्याला जे पाहिजे ना ते फोटो आपल्याला गॅलरीमध्ये मिळतात. तर आता एलिमेंट्सवरती आपण क्लिक केलेलं होतं ऑलरेडी, तर आपण काय करूया, टॅक्सवरती क्लिक करूया. तर टॅक्समधले ही जी नावं आहेत ना, तर जसं आपल्याला पाहिजे तशी आपण इकडे ऑलरेडी मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला खूप छान पद्धतीने सांगितलं होतं की आपण आपल्या आवडीचे नावं इकडे घ्यायचे आहेत किंवा याच्यामध्ये हे प्रोवाली नावं नाही घ्यायची बरं का, कारण ते आपल्याला अलाउड नाही आहे यूज करायला. त्या लोकांचं असं म्हणणे आहे की जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही आमचं पेमेंट करा आणि ती नावं घ्या, पण आपल्याला तेवढी गरज नाही आहे की खरेदी करून आपण ग्राफिक बनवायची, आपण असंही इझिली चांगल्या पद्धतीने ग्राफिक बनवू शकतो. तर मी आता काय घेते, एक ते टीचचं जे ग्राफिक आहे ते मी घेतलेलं आहे. तर आता तुम्ही बघा आपल्या स्क्रीनवरती दोघांचाही कलर सेमच आहे, उठून काय दिसतंय का? नाही. मग आता जर सपोज तुम्ही समजा ही तुमच्या बिझनेसचं नाव आहे, तर ही मी एक काहीतरी असंच नाव सिलेक्ट केलेलं आहे जे तुम्हाला शिकवण्यासाठी. जर ते वरती जे आहे ना TCH teach, तर त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण काय करूया, पहिल्यांदा त्याचं आपण जे कलर आहे तो आपण कलर चेंज करूया. की तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आवडीचा कलर अजून असं काहीतरी उठून दिसलं पाहिजे असं, तर ही व्हाईटमध्ये तरी नाही छान वाटत, पण ब्ल्यूमध्ये तरी मला असं वाटतं की ते चांगलं वाटतंय. पण मला आवडलं म्हणून तुम्हाला आवडलं असं नाही ना, तुम्ही तुमच्या आवडीचं करा, माझ्या आवडीनुसार ग्राफिक नका बनवू. पण जेणेकरून मी एवढ्या दिवस जे फ्री कोर्स शिकवला त्याचं मला समाधान वाटेल असं काहीतरी छानपैकी तुम्ही आपल्या ग्राफिक डिझायनिंगमधून शिका, ठीक आहे. तर आता हे ग्लेज जे आहे त्याच्यावरती मी क्लिक केलेलं आहे. परत आता आपल्याला सेकंड नंबरचं जे नाव आहे त्याचंही ना आपल्याला कलर चेंज करायचा आहे. तर मग आपण काय करायचं, परत एकदा ह्याच पद्धतीने आपण त्याला चेंज करत राहायचं. बघूया कोणता कलर छान वाटतो, जो आपल्याला उठून कलर दिसेल ना तोच कलर आपण यूज करूया. तर ठीक आहे, आपण येल्लोला येल्लोच नको आहे, येल्लोला येल्लोच होतोय, ब्ल्यूच ह्या बॅकग्राऊंडवरती ब्ल्यूच कलर छान सूट होतोय. पण आता सगळंच आपल्याला ब्ल्यू करून चालणार नाहीये, थोडंसं काहीतरी आपल्याला वेगळंच हवंय. कारण कसं असतं माहिती आहे का ऑडियन्स लोकांचं मित्रांनो, जर कुठलाही बिझनेस करायचा म्हटलं तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते, तुम्हाला आवडतं, आपल्याला स्वतःला आवडतं म्हणून जगाला आवडेल, आपल्या ऑडियन्सला आवडेल असं नाही. आपण ऑडियन्सला काय आवडतं, आपण ऑडियन्सपर्यंत काय घेऊन जातो हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरतीच आपण पूर्ण फोकस केला पाहिजे, पूर्ण भर त्याच्यावरती दिला पाहिजे की ऑडियन्स काय म्हणते. मग त्या ऑडियन्सच्या म्हणण्यानुसार गेलं तर जो काय आपला बिझनेस कोणताही असो त्याला मागे येण्याची वेळच येणार नाही. आणि जर आपण ऑडियन्सनुसार नसल जात, थोडंसं वेगळ्या पद्धतीने जात असेल तर त्याला वेगळंच वळण लागेल. तर आता हे जे आहे तेच, तर याला आपल्याला तुम्हाला हवं त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. तर त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण अशा पद्धतीने त्याला त्याचं जी साईज आहे ती वाढवून घेऊया. जर तुम्हाला स्मॉल हवी असेल तर स्मॉल करा, काही नाही. तुम्ही बघू शकता की बघा फक्त जे आपल्या स्क्रीनवरती आहे ना ते आपल्या फक्त एक बोटाने जे काही याचा चौकोन आहे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आणि त्याला स्मॉल बिग स्मॉल बिग ह्या पद्धतीने आपण त्याला आकार द्यायचा आणि जिथे हवे ना तिथे आपण त्याला ठेवायचं. म्हणजे काय होईल की आपल्याला कुठलंही ग्राफिक बनवायला आपल्याला अडचण येणार नाही. मग ते कुठलंही असो, रिअल इस्टेट असो, प्रॉपर्टी असो किंवा केक असो, फूड असो. तर हे मी जे घेतलेली नावं आहेत ना, तर याच्यामध्ये आपण काय करूया, याला एका कोपऱ्यामध्ये टाकूया. ठीक आहे. तर आता परत टॅक्समधून अजून तुम्हाला असं काय करायचं, काय तुम्हाला नवीन ह्याच्यावरती घेऊन यायचे स्क्रीनवरती लोकांसमोर, तर आपण ॲड हेडलाईन्सवरती आता परत एकदा क्लिक करूया आणि त्याच्यामध्ये आपण काहीतरी नाव टाईप करूया. तर आता मी तर तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं की आपण डिजिटल मार्केटिंगचं करत असेल तर digital marketing टाका, इंस्टाग्राम फेसबुकचं करत असेल marketing त्याचं टाका, किंवा याच्यावरती जर तुम्हाला कुठला लोगो टाकायचा असेल तर तुम्ही लोगोही टाकू शकता, किंवा अजूनही काही नाव टाकायचं म्हटलं, डेट टाकायची म्हटलं डेट टाका. तुम्हाला फोटो कसा आपण गॅलरीमधून घ्यायचा तेही तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. तरी अजून काही तुम्हाला अडचण येत असेल तर इथून पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला ते सांगितलं जाईल. तर बघा आता सपोज की हे आपलं काहीतरी असं नावच आहे असं तुम्ही समजा, आणि हे आता इकडे ठेवल्याच्या नंतर आपण काय करूया की जर तुम्हाला फेसबुक लोगो टाकायचा असेल तर फेसबुक लोगो तुम्ही सिलेक्ट करा, इंस्टाग्राम लोगो टाकायचा असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करा. इकडे बघा, तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या, हे स्क्रीनवरती जे आहे ना की हे ग्राफिक ह्या पद्धतीचं बनवायचं असेल, म्हणजे मध्येच काहीतरी डिझायनिंग टाकायची असेल तर आता मी ह्या जो हे आहे ना ह्याच्यावरती क्लिक करते. तर याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हे मी क्लिक केले तर अशा पद्धतीने आपण याला पूर्ण पाठीमागे घेऊन येऊया आणि याला स्मॉलही करूया, ह्या पद्धतीने याला बिगही करूया, परत याची पूर्ण साईज वाढवून घेऊया. आता ही साईज वाढली, सेम सेम कलर झाले.
तर हे काय करायचं आहे की मला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याचा कलर चेंज करायचा आहे. तर कलर चेंज केल्याच्या नंतर काय करायचं की आपल्याला हवा तो कलर आपण सिलेक्ट करायचा आहे. इकडे तुम्ही मिक्समध्ये करा, नॉर्मलमध्ये करा, असं काही नाही की तुम्ही अगोदर नॉर्मल मिक्स घेतले मग तुम्ही नॉर्मल करताय, तर तसं काही नसतं. तर ह्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीचा कलर घ्या की जेणेकरून तो उठून दिसेल अशा पद्धतीचा तुम्ही कलर घ्या. तर हा मी ब्ल्यू कलर सिलेक्ट केलेला आहे. तर जी ॲड हेडलाईन आहे ना ती मी काय करते, मी ते याच्यावरती आणून सोडते आणि हे जे नाव आहे ना ह्या नावाचा मी कलर चेंज करते की तुम्ही कशाही पद्धतीचा कलर त्याच्यावरती चेंज करू शकता. तर मी हा व्हाईट कलर त्याच्यावरती ठेवलेला आहे. तर तुम्हाला अजून काही फंक्शन पाहिजे असेल तर तुम्ही एलिमेंट्समधून करू शकता. खूप चांगल्या पद्धतीने येतं ते एलिमेंट्समधून करायला. तर बघा तुम्ही हे पण आहेत नावं, ही पण नावं तुम्ही घ्या, ही पण नावं तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही खालती वरती ठेवू शकता किंवा ह्याच्या डिझायनिंगला आपण पूर्ण स्क्रॉल करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने जसं तुम्हाला वाटेल ना ते तसं तुम्ही त्याला याचाही कलर आपण अगदी सोप्या आणि सुंदर पद्धतीने याचा कलरही चेंज करू शकतो. तर ह्याला जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण इकडे ठेवायचं तर इकडे ठेवा. तुम्हाला याच्यावरती जर फोटो टाकायचा असेल तर तुम्ही फोटोही टाका किंवा याची जी साईज आहे ती साईजही ह्या पद्धतीने वाढून घ्या. तर हा जो पार्टवरती आपण काय करायचं, आता तुम्हाला हे ग्राफिक डाउनलोड करायचं तर ग्राफिक डाउनलोड करायचं असेल तर आपण वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक करून डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करूया आणि ते डाउनलोड करूया. म्हणजे काय होतं की ते डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपला येतं. मग अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला कालच्या पार्टमध्येही हेच सांगितलं की कलर भरणं, मिक्स कलर भरणं, बॅकग्राऊंड लावणं, तर हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये नावाचंही परत तुम्हाला व्यवस्थित यावं म्हणून मी परत तसाच व्हिडिओ थोडासा वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे, कारण जेणेकरून तुम्हाला दोनदा दोनदा तोच व्हिडिओ पाहून तुमच्या माइंडमध्ये परफेक्ट बसेल. तर आता आपण उद्याचे जे आहे ना, आपण उद्याचा जो एपिसोड त्याच्यामध्ये काय करणार आहेत की त्याच्या मागचं जर आपण फ्लावर बॅकग्राऊंड घेतलं तर कसं वाटेल किंवा मग आपण फूड बॅकग्राऊंड घेतलं तर कसं वाटेल. तर ह्याच पद्धतीने आपण अजून काहीतरी वेगळं आपल्याला करता येईल का आणि वेगळं तुमच्यापर्यंत मला काय घेऊन येता येईल का आणि तुम्हाला वेगळं काय शिकता येईल का, तर हेच सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर मित्रांनो आता आपण आपल्या व्हिडिओला स्टॉप करूया आणि भेटूया आपण पुढील भागामध्ये. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.